नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील बटवाडी बुद्रुक येथील रहिवासी सतीश सुधाकर आखरे यांनी बाळापूर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नितीन सुधाकर आखरे वय वर्ष पस्तीस राहणार बटवाडी बुद्रुक हे नेहमीप्रमाणे रात्री घरच्या अंगणात झोपलेले असताना त्यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने हल्ला करून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. एक एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास उघडकीस आली ही घटना. याबाबतची फिर्याद बाळापूर पोलिसांना दिली असता बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदन तपासण्यासाठी रुग्णालयात पाठविला. या घटनेतील काही संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. जागेच्या वादावरून खून झाल्याची चर्चा सुरू असून नेमका खून कशासाठी करण्यात आला हे आरोपी पकडल्यानंतर समोर येईल हे निश्चित. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज जी, पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.